ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద, ఆపద ముక్కులవాడ నాథరక్షక గోవింద గోవింద.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः. ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
ॐ व्यङ्कटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः। श्रीमन्नारायण नमो नमः। तिरुमल तिरुपति नमो नमः। जय बालाजी नमो नमः।
ॐ व्यंकटेश्वर नमो नमः. श्रीमन्नारायण नमो नमः. तिरुमल तिरुपती नमो नमः. जय बालाजी नमो नमः.
लक्ष्मी रमणा गोविंद बालाजी महाराज की जय. नमस्कार, जय बालाजी. मी ह्या ट्रस्टचा विद्यमान मुख्य विश्वस्त श्रीकांत रघुनाथ शिंपी. हे दैवत आमच्या घराण्यातलं आहे. आमचे पंजोबा कैलासवासी बालाजी भक्त गिरधर शेठ शिंपी हे दरवर्षी तिरुपती पायरी वारी जायचे. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवंत आमच्या घराण्यात 350 वर्षापूर्वी पारवायला लागले. तर आमच्या पंजोबांनी आमचा देवारातला देव लोकांसाठी लोकार्पण करून दिलेला आहे. आणि आमच्या वडिलांनी काही रघुनाथ नारायण शिंपी या आठव्या पिढीचे चालक, त्यांनी 14 मार्च 2007 हा प्रकल्प हातात घेतला आहे. जवळजवळ 4 कोटीचं मंदिर आपण प्रति तिरुपती महाराष्ट्रातलं पारवाला उभं केलेलं आहे. हे सर्व भक्तांच्या सहकार्याने काम पूर्ण झालेलं आहे. या कामात सर्व भक्तांचा खूप मोठा सहभाग आहे. दिनांक 8-9 मे 17 रोजी श्रींचा आपण प्रासाद सोहळा वास्तुशांती व श्रींचं नवे मंदिरात आगमन करीत आहोत. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, ह्या प्रासाद सोहळ्याला 8-9 मे रोजी आपण पारोळ्याला श्रींच्या दर्शनासाठी यायचं आहे आणि उत्साहात सहभागी घेऊन दर्शनाचा प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. जय बालाजी.
मी दिनेश नवनीतलाल गुजराती या बालाजी मंदिराचे एक विश्वस्त म्हणून मी इथे बोलतो आहे. पारोळा हे ऐतिहासिक गाव आहे. इथे झाशीची राणीचं माहेरघर आहे. कादंबरीकार, ज्येष्ठ कादंबरीकार हरिनारायण आपटे यांचं जन्मस्थान आहे. पारोळा म्हणजे सुरुवातीपासून ऐतिहासिक गाव असल्यामुळे बालाजी मंदिराचे फार इथे महत्त्व आहे. बालाजी मंदिर, बालाजी इथलं सर्व ग्रामस्थांचे दैवत आहे. त्याच्यामुळे इथे नवरात्रमध्ये मोठ्या प्रमाणावर यात्रा भरत असते आणि त्यातल्या त्यात महाप्रसाद हा फार महत्त्वाचा आणि चांगला विषय इथे पारोळ्यात होत असतो. साधारणतः महाप्रसाद त्या दिवशी 25 ते 30 हजार लोक इथे येत असतात. त्याच्यामुळे जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून आम्ही सर्व ट्रस्टी मंडळी आम्ही सर्व हे कार्यक्रम करीत असतो. आणि 8 व 9 मे या तारखेला फार मोठा इथे प्रोग्राम आहे. बालाजी मंदिराची इथे नवीन मंदिरात आम्ही स्थापना करीत आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो, 8 व 9 तारखेला सर्वांनी हजेरी द्यावी आणि सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
श्री पारोळा बालाजी मंदिर बालाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या पारोळा पुण्यनगरीत श्री बालाजी संस्थानचे जीर्णोद्धाराचे काम <clears throat> अध्यक्ष विश्वस्त मंडळाने दिनांक 14 मार्च 2007 रोजी भूमिपूजन करून या जीर्णोद्धाराच्या कामाला सुरुवात केली. या कामासाठी कारागीर राजस्थानहून बन्सीपहाड दगडामध्ये हे मंदिर, बालाजी मंदिर, श्रींचे मंदिर उभारण्यात आले. या बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्वांनी हस्ते परहस्ते सडाटाने आम्हाला मदत करून हा बालाजींच्या मंदिराचा <clears throat> सोहळा आणि हा कार्यक्रम <clears throat> या <clears throat> मंदिराला बन्सीपहाड दगडात कोरीव काम असल्यामुळे श्रींच्या सामर्थ्याने 10 वर्ष कालावधी पूर्ण लागला आणि या कालावधीसाठी सर्वांनी अध्यक्ष विश्वस्त मंडळ, गावातील सर्व भक्तगण, बालाजी स्वयंसेवक, जीर्णोद्धार समिती, महाप्रसाद समिती यांनी सर्वांनी अनमोल असं सहकार्य करून हे बालाजी मंदिर उभारण्यात योगदान दिले. आता ह्या बालाजी मंदिराच्या श्रींचा सोहळा आणि आगमन दिनांक 8 मे 2017 रोजी नवीन मंदिरात श्री बालाजींचं आगमन प्रवेश आणि त्यानिमित्त दिनांक 9 मे 2017 रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तरी सर्व भाविक भक्तांनी या दर्शनाच्या, श्रींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना आग्रहाची विनंती करतो. बालाजी संस्थान अध्यक्ष व विश्वस्त मंडळाकडून हे आग्रहाचे आमंत्रण स्वीकारून सर्वांनी कार्यक्रमास उपस्थिती द्यावी व कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही बालाजी चरणी प्रार्थना करतो.
पारोळा शहर हे ऐतिहासिक वारसा लाभलेलं असं शहर आहे. या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई झाशीच्या राणीचं भुईकोट किल्ला असं असलेलं एक माहेरघर आणि त्यानंतर दाक्षिणात्य पद्धतीने उभं राहिलेलं बालाजी मंदिर, सर्व धर्म समभाव असं पारोळ्याची जन्मभूमी आहे. याविषयी सांगायचं म्हटलं म्हणजे बालाजी मंदिराच्या मागे असलेली जुम्मा मस्जिद हे महाराष्ट्रातलं एक हिंदू मुस्लिमांचं सर्वधर्म समभावाचं एक प्रतीक आहे. गेल्या 10 वर्षापासून बालाजी मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम सुरू आहे आणि ते पूर्णत्वास देखील आलेलं आहे. 8 तारखेला श्री बालाजी महाराजांचे नवीन मंदिरामध्ये महाप्रसाद आणि प्रवेश सोहळा आहे. साधारणतः 8 तारखेच्या दिवशी सकाळी 7 वाजता शोभायात्रा निघणार आहे. गावातून कलश मिरवणूक देखील आहे आणि त्यानंतर विविध कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. दुपारी 2:51 श्रीची स्थापना नवीन मंदिरात होणार आहे आणि त्यानंतर सायंकाळी 8 वाजेला सारेगमप विजेती कार्तिकी गायकवाड आणि त्यांचा पंडितजी जोशी यांचा देखील भक्ती संगीताचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर 9 तारखेला सर्व तालुक्यावासियांना, जिल्ह्याभराच्या लोकांना या ठिकाणी महाप्रसादाचं देखील आपण आयोजन केलेलं आहे. मी भक्तांना या ठिकाणी विनंती करतो की पारोळा शहराचा या मंदिराच्या उभारणीसाठी पारोळा शहरवासियांचं खूप मोठं योगदान आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि एक वैशिष्ट्य आहे की 4.25 कोटीमधून उभे राहिलेल्या ह्या मंदिरामध्ये एकही रुपया शासनाचा निधी नाही, सर्व लोकवर्गणीतून हे मंदिर आपण उभं केलेलं आहे. आणि हे गर्वाने मी या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून सांगू शकतो की पारोळा शहरवासियांनी बालाजी मंदिरावर आणि बालाजीवर श्रद्धास्थान असलेलं आमचं बालाजी याच्यावर श्रद्धा असल्यामुळे सर्व लोकवर्गणीतून आम्ही या ठिकाणी हे मंदिर उभं केलेलं आहे. आणि मी सर्व भाविकांना या ठिकाणी विनंती करतो की दिनांक 8 मे आणि दिनांक 9 मे या रोजी सर्व भाविकांनी या ठिकाणी उपस्थिती द्यावी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी साऱ्यांना मी बालाजी संस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो. या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामासाठी आमचे सारे विश्वस्त असतील, समिती सदस्य असतील, आमचे सर्व स्वयंसेवक असतील, सर्व व्यापारी असतील, सर्व पारोळा शहरवासी असतील, यांनी खूप मोठ्या पद्धतीने मोलाचं सहकार्य या मंदिराच्या उभारणीसाठी केलेलं आहे. या साऱ्यांचा मी या ठिकाणी बालाजी संस्थांच्या वतीनं या ठिकाणी त्रिवार आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. असंच आपलं योगदान या बालाजी मंदिरासाठी कायमस्वरूपी असावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.